अवधूत चिंतन जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, भरपूर जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आपण हा जो कलश भरून जो स्वामींच्या फोटोच्या जवळ ठेवतो तो हा का ठेवतात, याचा उप म्हणजे याचा उपयोग काय आणि हा कशासाठी ठेवायचा आहे, तर ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही जण पितळेचा असा कलश भरून ठेवतात, काही जण तांब्याचा ठेवतात, काही जण अगदी पेला म्हणलं तरी भरून ठेवतात, काही जण ग्लास म्हणलं तरी भरून ठेवतात, काही जण याला फुलपात्र म्हणतात, आमच्याकडे पेला म्हणतात. म्हणजे जे तुम्हाला पॉसिबल आहे ते तुम्ही भरून ठेवू शकता. तर त्याचं खूप असं महत्त्व आहे आणि ते भरून ठेवल्याच्या नंतर ना आपल्या घरामध्ये काय काय फायदे होतात आणि त्यातल्या पाण्याचा काय उपयोग करायचा हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अगदी वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करू. तर आपणा सर्वांना माहिती आहे पंचतत्व कोणकोणते आहेत. पंचतत्व जर म्हणलं तर आकाश, पृथ्वी, अग्नी, वायू, जल. आकाश, पृथ्वी, अग्नी, वायू आणि जल ही पाच तत्व आहे. ही पाच तत्व आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहेत, आपणा सर्वांना माहिती आहे. तर ही पाचही तत्व आपल्याला देवपूजा करताना आपण यांचा तंतोतंत जर व्यवस्थित असा उपयोग करून जर आपण देवाची जर सेवा जर केली, ह्या पाचही तत्व विचारात घेऊन जर आपण देवाची कोणतीही सेवा केली, अगदी पारायण, नामस्मरण म्हणा किंवा तुम्ही जी थोडी बहुत सेवा करता ती जर केली तर त्याचं फळ आपल्याला खूप असं भेटतं. तर ही सेवा कशा प्रकारे करायची आणि ह्या तत्वांचा कसा विचार करायचा त्यावरती आपला हा कलश जो मी तुम्हाला सांगणार आहे हा का भरून ठेवतात हे खूप महत्त्वाचं आहे आणि ही माहिती स्किप करू नका. आणि जे कोणी असा कलश भरून ठेव ठेवत नसेल तर त्यांनी आपल्याला माहिती आहे गुरुवारपासून जर हे जर सुरुवात जर केली तर अत्युत्तम असते. मंगळवारपासूनही करू शकता, त्याचप्रमाणे शुक्रवारी जरी केली तरी हरकत नाही किंवा रविवारी जरी केली तरी तरीही हरकत नाही. तुम्हाला जेव्हा पॉसिबल होईल तेव्हापासून जरी केली तरीही चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्ही म्हणा पंचतत्व ताई तू बोलली, मग याचा कसा वापर करायचा आपल्या सेवेमध्ये. तर पहा, सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर आपण जल घेऊया पहिल्यांदा. तर जल जर म्हटलं तर आपण ह्या तांब्यामध्ये आपण जल भरून ठेवतो, बरोबर की नाही. तर हे जल याला खूप असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हे जल आपण देवघराच्या देव देवाऱ्यामध्ये किंवा तुमचं जिथं देवघर आहे तिथं देवांच्या फोटोच्या तिथे आपण डाव्या साईडला ठेवायचं आहे. आपला जो स्वामी आईचा फोटो आहे त्या स्वामी आईच्या फोटोच्या डाव्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे, कारण उजव्या बाजूला आपल्याला माहिती आहे उजव्या बाजूला आपला मंगल कलश असतो. प्रत्येकाच्याच घरामध्ये जेवढे स्वामी सेवेकरी आहेत अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना ही केलेलीच असते, ती असते उजव्या बाजूला. म्हणून आपण काय करायचं, डाव्या बाजूला हा कलश पाण्याने भरून ठेवायचा. आता हा कलश कशासाठी ठेवायचा, तर याचं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जी काही आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी असते किंवा जे काही निगेटिव्हिटी असते ती सर्व त्या कलशामध्ये जे पाणी आहे ते पाणी खेचून घेतलं आणि आपल्यामध्ये पॉ आपल्या घरामध्ये जी पॉझिटिव्हिटी आहे ती मोठ्या प्रमाणात पसरवण्याचं काम हा कलश करत असतो. म्हणून आपल्याला हे पाणी भरून देवाच्या समोर आपल्याला हा कलश ठेवायचा असतो. आणि हे पाण्याचं काय करायचं आणि हे पाणी कधी बदलायचं हा महत्त्वाचा प्रश्न तुमचा. तर हे पाणी आपण रोजच बदलायचं असतं. रोज आपल्याला काय करायचं, रोज तर कलशातलं पाणी आपण तीर्थ म्हणूनही घेऊ शकतो. घरामध्ये जर जास्त व्यक्ती असतील, जर तांब्या जर भरून ठेवला तर तो सर्वांना पुरेसा होतो. अगदी एक एक चमचा जरी पाणी घेतलं तरीही चालतं. समजा तीर्थ म्हणून घेणं पॉसिबल नसेल तर तुम्ही ते चहामध्ये वगैरे फक्त ते आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे असं करायचं आहे. आता आपण म्हणतो ताई माझ्या घरामध्ये खूप चिडचिड चालू आहे, आजारपण चालू आहे किंवा नाही का काही संकट येतात आहेत, वादविवाद चालू आहे हे ते, त्यावेळेस पण तुम्ही ह्या पाण्याचा तीर्थ म्हणून जरी वापर केला तरी पण तुमच्या घरात शांतता, सुख, समाधान तुम्हाला जाणवेल. फक्त हा उपाय तुम्ही सुरू करा, तुम्हाला लगेच याची प्रचिती येईल. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, जर समजा तुम्हाला हे पाणी तीर्थ म्हणून घेणं पॉसिबल नसेल तर तुमच्या घरामध्ये कुंडी वगैरे असेल किंवा तुमच्या म्हणजे घराच्या समोर वगैरे जर झाडं वगैरे लावली असेल तर तुम्ही हे पाणी झाडांना सुद्धा अर्पण करू शकता, काहीही हरकत नाही. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. आणि प्रत्येक गोष्ट करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा तरच आपल्याला तसा इफेक्ट जाणवतो. अजून जर सांगायचं म्हणलं, आता हे झालं आपलं अग्नी, सॉरी आपलं झालं जल, जलतत्वाचा विषय झाला. आता अग्नितत्व मी सांगणार आहे. पहा, आपण कोणतीही सेवा करताना आपण सेवा करताना पहिल्यांदा काय करतो, धूप दीप अगरबत्ती लावतो. त्याचप्रमाणे आपण दिवा प-, पहिल्यांदा प्रज्वलित करतो किंवा पंती किंवा दिवा जो काही तुम्ही देवाला हे करता निरंजन वगैरे ते लावता. कारण अग्नितत्वाला खूप असं महत्त्व आहे. अग्नितत्वामुळं काय होतं, अट्रॅक्शन पॉवर जी असते म्हणजे पॉझिटिव्हिटीची ती आपल्याकडे खेचली जाते. पाण्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर खूप असते, ती पॉझिटिव्हिटी खेचते. त्यासाठी आपण अग्नी पहिल्यांदा प्रज्वलित करतो, त्यानंतर आपण आपल्या सेवा करायला सुरुवात करतो. आपणा सर्वांना माहिती आहे. आणि ज्यावेळेस आपण सेवा करायला सुरुवात करतो त्यावेळेस तिसरं तत्व महत्त्वपूर्ण असतं. आपल्याला माहिती आहे, आपण सकाळच्या वेळी त्याचप्रमाणे सायंकाळच्या वेळी ज्यावेळेस दिवाबत्ती वगैरे करतो त्यावेळेस आपण आपल्या दारं खिडक्या उघड्या ठेवतो, जेणेकरून म्हणतो पॉझिटिव्हिटी घरामध्ये प्रवेश करण. तर पॉझिटिव्हिटी कशातून येते, वायूमधून येते. म्हणून हे तिसरं तत्व खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला ज्यावेळेस आपल्याला देवपूजा किंवा कोणतीही सेवा करायची असेल तर त्यावेळेस आपल्याला आपला दरवाजा खिडक्या ह्या ओपन ठेवायच्या आहे, जेणेकरून नकारात्मकता बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. त्याचनंतर म्हटलं जातं आकाशतत्व. चौथं आकाशतत्व. आकाशतत्व हे पण खूप महत्त्वाचं आहे. पहा, आपण सर्वांना आपल्यापैकी बरेचसे जण सूर्यदेवता आकाशामध्ये आपल्याला दर्शन देतात हे आपल्याला माहिती आहे. आणि पृथ्वीतलावरील जागृत देव जर म्हटलं तर ज्या देवाला आपण रोज पाहू शकतो असं जर देवता जर म्हटलं तर सूर्यदेव आहेत, आपल्याला माहिती आहे. आपल्यातील बरेचसे जण अगदी नव्याण्णव टक्के लोक सूर्याला रोज अर्घ देतात. ते अर्घ देतो, अर्घ देणं म्हणजे काय असतं, एक आकाशाला आपण काय करत असतो, प्रार्थना करत असतो की माझं जे काही म्हणजे प्रॉब्लेम आहेत किंवा जे काही माझ्या इच्छा आहे त्या सर्व पूर्ण करा, नेहमी माझ्यासोबत राहा. म्हणजे जे तुमच्या इच्छा असतील त्या तुम्ही बोलायच्या असतात आणि तुम्ही अर्घही देऊन पहा. अर्घ जरी दिलं तरी पण तुम्हाला हळूहळू तुमच्या जीवनामध्ये खूप बदल झालेले दिसतील. तुमच्या ज्या जी ज्या काही इच्छा आहेत, जे काही मार्ग तुमचे बंद झालेले आहेत ते पण खुले होताना तुम्हाला हळूहळू दिसतील. कारण सूर्यदेवता ही पण अगदी सहजरित्या प्रसन्न होणारी देवता आहे. फक्त अर्घ देताना आपण साधा सोपा उपाय सांगते. काळे तीळ आपल्याला सर्वांना माहिती आहे. काळे तीळ जर थोडेसे टाकले आणि सूर्यदेवताला जर अर्घ जर दिला तर त्यातून पण आपल्याला खूप असे लाभ होतात आणि तुम्ही ही सेवा करून बघा, यातून पण तुम्हाला खूप लाभ जाणवतील. त्यानंतर न राहिलं तर पृथ्वी तत्व आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण ज्या पृथ्वीवरती राहतो, जी जमिनीवरती आपण राहतो ती जमीन म्हणजे पृथ्वी तत्व, पाचवं तत्व. याला तर खूप असं महत्त्व आहे. कारण आपल्याला माहिती आहे आपण देव जे काही देवता आपण मानतो, स्वामी आई म्हणा किंवा तुम्ही ज्या कोणत्या देवतांना मानता, आपण देवांचा डायरेक्ट जमिनीला स्पर्श करत नाही, बरोबर आहे की नाही? आपण डायरेक्ट जमिनीला स्पर्श करत नाही. अगदी पाट, चौरंग किंवा देवघर त्या ठिकाणी आपण देवतांचं काय करतो, प्रतिष्ठापना करत असतो आणि आपण तिथे आपले देव वगैरे ठेवत असतो. आणि आपण कुठे राहतो, आपण जमिनीवरती राहतो. म्हणजे आपण नेहमी म्हणतो ज्यावेळेस आपण देवांची उपासना करतो, ज्यावेळेस आपण देवांची सेवा वगैरे करतो, त्यावेळेस देवांच्या समोरासमोर किंवा देवांच्या अगदी बरोबरीनं कधीच बसायचं नसतं. देव आपल्यापेक्षा थोडेसे उंचावरतीच असावेत. आपलं आसन हे खाली असावं आणि देवांचं अंतर आपल्यापेक्षा किमान एक एक इंच एक इंचीचं म्हणा किंवा एक फूट उंच तरी असावं. हे सगळीकडे शास्त्रामध्ये पण दिलेलं आहे की देवांच्या बरोबरीला आपण बसून कधीच सेवा करायची नसती. इव्हन पहा, आपण मंदिरामध्ये गेल्याच्या नंतरनं पण काही लोकांना सवय असती की अगदी देवाच्या समोरासमोर उभं राहून देवाच्या डोळ्यात डोळं घालून देवाबरोबर बोलायचं किंवा आपली जी काही इच्छा आहे ती बोलायची असती. पण नाही भक्तांनो, असं करायचं नसतं. नेहमी आपण ज्यावेळेस मंदिरामध्ये जातो त्यावेळेस देवाच्या समोर उभं न राहता आपण केंद्रामध्ये जातो स्वामी समर्थांच्या, आपल्याला सर्वांना माहिती आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या ज्यावेळेस केंद्रामध्ये जातो, ज्यावेळेस आरती वगैरे चालू असते त्यावेळेस जो मधला पेस असतो तो रिकामा असतो. एका साईडला पुरुष असतात, एका साईडला महिला असतात आणि मधला पेस पूर्ण रिकामा सोडला जातो. का? याचं कारणच हे आहे की देवाच्या कधीही समोर एकदम उभं राहून हे करायचं नसतं, कारण देव कधी म्हणजे आपल्याला हे करेल नाही का. आणि ती देवाचा जो मार्ग असतो तो नेहमी आपल्याला रिकामा ठेवायचा असतो.
त्यासाठी कधीही देवाच्या समोर एकदम उभं राहून नजरेत नजर घालून कधीही देवाचं हे करायचं नाही, प्रार्थना करायची नाही. थोडंसं साईडला होऊन मग तुम्ही तर तुमची प्रार्थना, तुमची इच्छा वगैरे बोलायची आहे. तर हे आहे पाच तत्वांचं महत्त्व. आणि ह्या कलश, हे जे कलश जो आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, ज्यांच्या घरात असं तुम्ही जर करत नसाल तर तुम्ही निश्चित हे करा, कारण हा जो कलश आहे याच्यामुळं आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी खूप येते, निगेटिव्हिटी सगळी हे जे पाणी आहे त्यामध्ये शोषली जाते. आणि ह्या पाण्याचा जर उपयोग तुम्ही तुमच्या घरातले लोक जर चिडचिडपणा वगैरे करत असतील किंवा तुमचा नवरा बायकोंचं जर पटत नसेल, त्याचप्रमाणे तुमच्या घरात कंटिन्यू आजारपण वगैरे असेल, एखादा आजारी माणूस आहे बाबा, तर त्याला जरी तुम्ही हे तीर्थ जर दिलं तर त्याच्या आजारपणामध्ये खूप फरक तुम्हाला जाणवेल. त्याचप्रमाणे घरात जे काही वादविवाद कलह वगैरे होतात, प्रत्येकाने एक एक चमचा जरी अगदी हे तीर्थ जर घेतलं तरी पण त्याचा खूप असा इफेक्ट होतो. त्याचप्रमाणे तुम्ही हे तीर्थ रोज रोज सकाळी म्हणा, संध्याकाळ सकाळी तर नाही, सकाळी आपण भरून ठेवतो, सकाळी जरी पिलं तरीही चालेल, संध्याकाळी समजा दिवसभर कोण नसतं, संध्याकाळी जरी एका याच्यामध्ये काढून जरी ते हे स्वयंपाकामध्ये जरी वापरलं तरी सर्वांच्या पोटात जाईल. म्हणजे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने या पाण्याचा उपयोग आपल्याला आपल्या दैनंदिन याच्यामध्ये म्हणजे पिण्यामध्ये खाण्यामध्ये करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई त्या पाण्यामध्ये सगळी निगेटिव्हिटी तु असते असं तुम्ही म्हणता, मग ते पाणी कसं काय वापरायचं? नाही, ते पाणी जरी निगेटिव्हिटी शोषत जरी असेल तर ते कुठं ठेवतो आपण? आपण आपल्या मंदिराच्या समोर देवघरामध्ये ठेवतो. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये निगेटिव्हिटीपेक्षा स्वामी आईचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. म्हणून तुम्हाला जर तुमचे जर इच्छा वगैरे पूर्ण करायची असेल, तुमच्या घरात सुख शांती समाधान जर हवं असेल तर हे जे कलश मी तुम्हाला सांगितलं हा भरून ठेवत चला. जरी तुमच्याकडे तांब्याचा चांदीचा नसेल तर अगदी तुम्ही फुलपात्र भरून ठेवलं, ग्लास भरून जरी छोटंसं ठेवलं तरीही हरकत नाही. स्वामी आई म्हणत नाही की मला हेच पाहिजे तेच पाहिजे, नाही. आपण आपल्या इच्छेनुसार आपल्या याच्यानुसार आपण जी काही सेवा करू मनोभावे ती स्वामी आई रुजू करून घेते. तर व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.